ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अंबरनाथ शहराचे वाढते शहरीकरण व वाढती लोकसंख्या झपाट्याने वाढत असल्याने नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी खूपच त्रास सहन करावा लागत आहे. ही बाब लक्षात घेत दिवसेंदिवस पाण्याची वाढती मागणी असून भविष्यात पाण्याची टंचाई भासू नये याकरिता अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून मागणी केली असता अंबरनाथ शहराकरिता अमृत टप्पा 2 अंतर्गत 258 कोटी व चिखलोली धरणाची उंची वाढवण्यासाठी 51 कोटी रुपयाची योजना असे एकूण 400 कोटीहून अधिक निधी मंजूर करून घेतला. तसेच अंबरनाथ शहराची पाणी समस्या पुढील 30 वर्षाकरिता मिटणार आहे, अशी माहिती बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत आमदार डॉक्टर बालाजी किणीकर व कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांनी दिली. या पत्रकार परिषदेत शिवसेनेचे श्रीनिवास वाल्मिकी, संदीप मांजरेकर, पुरुषोत्तम उगले, ज्येष्ठ नगरसेवक पंढरीनाथ वारिंगे, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, रवींद्र पाटील, चंद्रकांत भोईर, महिला आघाडीच्या मालतीताई पवार यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते व शिवसैनिक उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज अंबरनाथमध्ये अमृत टप्पा 2 चिखलोली धरणाची हाईट वाढवणे आणि 13 MLT जे आम्हाला रिझर्वेशन मिळवून दिलं, त्या संदर्भामध्ये आज आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली होती. आमचे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री, आमचे कॅबिनेट मिनिस्टर गुलाबराव पाटील यांचे मी आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे मी खूप या ठिकाणी अंबरनाथच्या वतीने आज आभार मानतो. त्यांनी आम्हाला ज्या दोन वेळेस मी विधानसभेमध्ये लक्षवेधी लावली होती, त्या माध्यमातून शासनाने आणि आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जे काही उत्तर दिलं होतं की आपल्या तिन्ही योजना ज्या आहेत, जे अंबरनाथला लागणारा वाढीव पाणी पुरवठा, रिझर्वेशन, चिखलोली धरणाची हाईट आणि अमृत टप्पा 2, हा चिखलोली धरणाच्या हाईटचे 51 कोटी आणि अमृत टप्पा 2 258 कोटी, त्या ज्या काही आम्हाला मंजूर करून देतो ते आज या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. त्याचे GR निघालेले आहेत, त्याचे विस्तृत माहिती तुम्हाला सर्वांना दिलेली आहे, जेणेकरून दोन येणाऱ्या 30 वर्षासाठी जी आत्ताची जी लोकसंख्या आहे आणि 30 वर्षा नंतरची जी लोकसंख्या असेल, जे शहराचं जे वाढती लोकसंख्या, शहरीकरण, त्याचा याच्यामध्ये समावेश करून आज अमृत टप्पा 2 हे जे आम्हाला मंजूर करून दिले आहे, त्याबद्दल मी सर्व मुख्यमंत्री साहेब, आमचे उपमुख्यमंत्री आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्व विस्तृत माहिती तुम्हाला याच्यात दिलेली आहे, ती तुम्ही माहिती घ्या आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तुम्ही करावा.
नमस्कार. आपल्याकडं केंद्र शासनाच्या अमृत 2 योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजना अंबरनाथसाठी सेपरेट मंजूर झालेली आहे. त्याची अमाऊंट 258 कोटी आहे. त्याचं टेंडर आम्ही उद्या काढत आहोत. या योजनेमध्ये आपण जे दालिंबी आहे तिथे आपण विहीर घेणार आहोत. तिथून 3 झाडी येथे पाईपलाईन आणून तिथं 3 झाडी इथे 96 MLDचा आपण WTP करणार आहोत. आणि तिथून पुढे ज्या काय अंबरनाथमध्ये पाणी पुरवठा होणार आहे तो पूर्णपणे ग्रॅव्हिटीने होईल, त्याला पंपिंगची गरज पडणार नाही. आणि ज्या काही टाक्या आहेत, ज्या अस्तित्वातील 11 टाक्या आहेत आणि नवीन आपण 13 टाक्या बांधणार आहोत. आता अशा एकूण जर 24 टाक्या ज्या आहेत या सगळ्या आपण बाय ग्रॅव्हिटी भरणार आहोत. त्यामुळे आपलं पंपिंगचे आपलं खर्च कमी होईल, लाईटचा खर्च कमी होईल, एनर्जी सेव्हिंग होईल आणि अंबरनाथकरांना 2056 सालापर्यंत जे काही पाणी पुरवठा आरक्षण होतं हे आपल्याला आता शासनाकडनं मंजूर झालेलं आहे. त्यामुळं 2056 सालापर्यंत आपण पाणी इथे उचलू शकतो आणि त्यासाठी जो काही पाणी पुरवठा करणार आहे त्यासाठी योजनाही मंजूर झालेली आहे. तर 2056 सालापर्यंत ही योजना जर का आपल्या आता पुढच्या 2.5 वर्षामध्ये ही योजना पूर्ण होईल आणि उद्या टेंडर आपण काढणार आहोत आणि 2.5 वर्षानंतर ही जवळपास योजना पूर्ण झाल्यानंतर 2056 सालापर्यंत जो पाणी प्रश्न अंबरनाथचा आहे तो पूर्णपणे भेटणार.